सेवानिवृत्त शिक्षकांऐवजी डीएड, बीएड अर्हताधारक तरुण बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करा, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा प्रतिनिधी, नंदुरबार जिल्हा परिषद मधील प्राथमिक शिक्षकांची पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांवर डीएड, बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना प्राधान्याने नियुक्ती द्या, सेवानिवृत्त शिक्षकांची भरती करू नका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन गटविकास अधिकारी शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, तित्री बिरसा फायटर्स गाव अध्यक्ष रवींद्र पावरा, सर्जन पावरा, गोविंद पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अन्यथा शासनाच्या या चुकीच्या धोरणांविरोधात बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेने शासनास दिला आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.
जिल्हा परिषद शाळांमधील पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदांवरती सेवानिवृत्त शिक्षकांऐवजी डीएड, बीएड अर्हताधारक तरुण बेरोजगार शिक्षकांची भरती करा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आम्ही आज आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा जिल्हा नंदुरबार यांच्यामार्फत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना पाठवलेला आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांनी 15 जुलै 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार एक आदेश पेसा क्षेत्रातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निर्देशित केलेला आहे. या पत्रामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की या रिक्त पदांवरती रिटायर शिक्षक म्हणजे सेवानिवृत्त शिक्षकांची भरती करा, त्यांना प्राधान्य द्या, असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. राज्यामध्ये हजारो शिक्षकांच्या जी पदं आहेत ते रिक्त असताना आणि हजारो बेरोजगार शिक्षक जे डीएड बीएड पदवीधर झालेले आहेत ते बेरोजगार असताना अशा पद्धतीने जे सेवानिवृत्त शिक्षक झालेले आहेत, ज्यांना नोकरीची गरज नाही, ज्यांनी 58 वर्ष नोकरी केलेली आहे, ज्यांची शारीरिक व मानसिक क्षमता संपलेली आहे, अशा रिटायर शिक्षकांना नियुक्ती द्या, अशा पद्धतीचं शासनाचं हे जे धोरण आहे.